नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळा येथील रेजेन्सी सर्वम येथून स्कॉर्पिओ गाडी चोरून नेणाऱ्या चोराला जेरबंद करण्यात कल्याण तालुका पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास यश आलेले आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असं की, फिर्यादी बाला कोटेश्वरराव व्यंकट सुब्बाराव लिंगोनेनी, वय वर्ष 59, राहणार शिवानंद नगर, जिल्हा कृष्णा, राज्य आंध्र प्रदेश यांच्या मालकीची स्कॉर्पिओ गाडी क्रमांक MH 04 KD 1789 हे रेजन्सी सर्वम टिटवाळा येथून कोणीतरी अनोळखी आरोपीने चोरून नेली होती. त्या अनुषंगाने दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी कल्याण तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 48/2025 BNS कलम 303(2) येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने कल्याण तालुका पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण कक्ष यांनी गुन्ह्यातील घटनास्थळाचा डम डाटा, CDR व SDR यांचे तांत्रिक विश्लेषण करून CCTV फुटेजवरून सदर गुन्ह्यातील अनोळखी आरोपी हा सुरेश काळूराम उदाणी असल्याचं तपासात निष्पन्न केलंय. परंतु सदरचा आरोपी हा वेळोवेळी त्याचा मोबाईल नंबर बदलत होता व त्याच्या नातेवाईकांच्या संपर्कात न राहणारा असल्याने व त्याचे मूळ गावी न राहणारा असल्याने तपास करणे अवघड होते. परंतु पोलीस अंमलदार योगेश निर्मळ, पोलीस अंमलदार कुणाल बावदाणे यांनी वेळोवेळी सदर आरोपिताच्यावर इतर लोकांचे मोबाईल नंबराचे तांत्रिक विश्लेषण करून सदर आरोपी नामे सुरेश काळूराम उदाणी, राहणार उधाणी की धणी, तालुका फलोदी, जिल्हा जोधपूर, राज्य राजस्थान याचा शिताफीने शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यास सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर आरोपितांकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेली स्कॉर्पिओ गाडी क्रमांक MH 04 KD 1789 ही जोधपूर, राजस्थान येथून गुन्हे प्रकटीकरण पथकाने ताब्यात घेऊन हस्तगत केली आहे. तसेच स्कॉर्पिओ गाडी चोरी करण्यासाठी वापरण्यात येणारे चावीचे किट आरोपी याच्याकडून जप्त करण्यात आले आहे. सदरील कामगिरी डॉक्टर DS स्वामी, पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण, उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, मुरबाड शहापूर विभाग, बाळा कुंभार, पोलीस निरीक्षक कल्याण तालुका पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मुदगुन, पोलीस उपनिरीक्षक जयवंत वारा, पोलीस उपनिरीक्षक दीपक कुशारे, पोलीस हवालदार प्रशांत बडगे, पोलीस हवालदार गजानन देसले, पोलीस अंमलदार भाऊराव भोईर, योगेश निर्मळ, कुणाल बावदाणे, अजित काळे, धनंजय गुजर व पोलीस अधीक्षक कार्यालयातील रवींद्र मोरे, पोलीस हवालदार दीपक गायकवाड यांनी वेळोवेळी पुरवलेल्या तांत्रिक सहकार्याने सदरची कामगिरी पार पाडली आहे. Bureau report, Titwala news, Thane.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.